नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला दुधी भोपळ्याचे पराठे दाखवणार आहे. तर सग दुधी भोपळ्याचे पराठे तर सगळेच करतात, पण अशा पद्धतीचे दुधी भोपळ्याचे परोठे कराल तर लहान काय मोठे सुद्धा आवडीने खातील. बऱ्याच मुलांना आणि मोठ्या माणसांना सुद्धा दुधी भोपळा म्हटलं की अजिबात आवडत नाही, कारण बऱ्याच लोकांना दुधी भोपळ्याचा स्मेल किंवा त्याचा जो उग्रटपणा असतो ना तो अजिबात आवडत नाही. तर बघा, त्यासाठी सर्वात आधी मी इथे कांदा कापून घेतलेला आहे. कांदा कटरमध्ये कांदा दोन कांदे एकदम बारीक असे कट करून घेतलेले आहे. तर कांदा आधी कापून घ्यायचा आहे, भोपळा आपल्याला नंतर किसायचा आहे. आणि त्यासाठी आलं लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा असा दळून घेतला आहे. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तर इथे मी चार पाच हिरव्या मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं. आता इथे आपल्याला एका कढईमध्ये हे सर्व आपल्याला साहित्य परतवून घ्यायचं आहे. आपण परतवून घेऊन मग याचे पराठे करणार आहे. त्यामुळे काय होतं की जे पराठे बनवतो ना तर त्यामध्ये ज्या भाज्यांचा जे स्मेल असतो ना तो बिलकुल येत नाही आणि कुणाला कळणार सुद्धा नाही की त्यामध्ये काय भाज्या टाकलेल्या आहेत त्या. तर आता आपल्याला सर्वात आधी कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आणि जे आपण ठेचा बनवलेला आहे ना तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. इथे फोडणी वगैरे करायची नाही, फक्त तूप हे याच्यासाठीच टाकायचं की जी भाजी आपण वापरणार आहोत तर त्याचा स्मेल कमी होतो, त्यामुळे तुपामुळे आणि परतवल्यामुळे सुद्धा कमी होतो. आता इथे हा ठेचा पण आपण कढईमध्ये टाकून घेतला आहे. आता कांदा थोडासा परतवून घ्यायचा आहे आपल्याला आधी. आपल्याला हा लालसर वगैरे बिलकुल करायचा नाही, फक्त गरम करायचा आहे थोडा वेळ आधी. तर बघा किंचितसा कलर चेंज होतो. आणि भोपळा जेव्हाच किसायचा, जेव्हा तुम्हाला कढईमध्ये टाकायचा ना त्याआधी तुम्ही कांदा टाकला की तोपर्यंत भोपळा किसून घ्या, म्हणजे भोपळा काळा पडणार नाही. तर आता इथे हा किसलेला भोपळा आपला यात टाकून घ्यायचा आहे. भोपळ्यामध्ये भरपूर पाणी असतं ना, तर पूर्ण पाणी आटेपर्यंत आता याला परतवून घ्यायचं आहे. एकदम मऊ असा झाला पाहिजे. झाकण वगैरे बिलकुल ठेवायचं नाही, आपल्याला फास्ट गॅसवर पाच मिनिटं परतवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे याच्यात पाणीचा पाण्याचं प्रमाण भरपूर असतं आणि ज्यावर ज्यावेळेस आपण पीठ मळतो ना मग ते पीठ पातळसुद्धा होतं. तर अशा प्रकारे एकदम आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे. पाच ते सहा मिनिटं लागतात. आणि आता इथे आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर एका परातीत असं मोकळं करून थंड करून घ्या. आणि त्यानंतर आपल्याला इथे पिठांचा काही वापर करायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. तर मी या दुसरे पण असेच व्हिडिओ बनवलेले वाफवलेल्या भाजींपासून पराठे कसे बनवायचे तर ते पण लवकरच टाकणार आहे. कलरसाठी थोडीशी हळद.
एक चमचा ओवा आपल्याला हाताने असा क्रश करून टाकायचा आहे. ओव्यामुळे गॅस होत नाही म्हणून थोडासा ओवा टाकून घ्यायचा. जेव्हा तुम्ही पराठे करतात ना तर त्यामध्ये थोडासा ओवा टाकायचा. थोडेसे पांढरे तीळ, एक चमच्याच्या आसपास आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहे. पांढऱ्या तिळाने दिसायलाही छान दिसतात आणि थंडीमध्ये तीळ खाल्लेले चांगले असतात. आपल्या शरीरातली उष्णता वाढते तिळामुळे, म्हणून थंडीमध्ये तीळ खातात. तर इथे मी अर्धा किलो गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी जर तुम्हाला थापून करायचे असेल ना तर तुम्ही कुठलेही पीठ वापरा, पण मी इथे लाटून करणार आहे म्हणून मी इथे गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. आणि दोन चमचे बेसन पीठ. बेसन पिठामुळे छान असे थालीपीठ आपले तयार होतात. आता यामध्ये आपल्याला चार चमचे दही टाकायचं आहे. दही खूप जास्त आंबट पण नाही आणि खूप जास्त गोड पण नाही, अशा प्रकारचं दही इथे आपल्याला हवं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. यामध्ये पाणी अजिबात आपल्याला वापरायचं नाही. कमी आलं तर दहीच टाकून घ्या, पण पाण्याचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही. तर अशा प्रकारे मिक्स करून, कारण भोपळ्यामध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण तुम्ही कितीही आटवलं ना तरी थोडंसं पाणी हे असतंच. असं मळत मळत गेलं ना तर अगदी आपलं गव्हाची कणिक मळतो ना तसं पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. असं मळत गेलं ना तर आपोआप त्याला पाणी सुटतं. आधी आपल्याला कोरडं वाटतं, पण जसं जसं पीठ मळतो ना तसं तसं हे कोरडं होतं. तर बघा, जशी गव्हाची कणिक मळतो ना अगदी तशाच प्रकारे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि थोडंसं तेल लावून आपल्याला हे पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. आणि एक दहा मिनटं आपल्याला हे तसंच आपल्याला ठेवायचं आहे. जर पातळ झालं तर वरतून पुन्हा तुम्ही सुकं पीठ टाकू शकता. तर अशा प्रकारे चपातीचा चपाती एवढा उंडा घ्यायचा आणि त्याच्या आपल्याला चपातीसारखेच परोठे हे लाटून घ्यायचे आहे. कोरड्या पीठ टाकून आपल्याला हे परोठे लाटून घ्यायचे आहे. जितके पातळ जसे ठेपले बनवतो ना आपण अगदी तशाच प्रकारे आपल्याला आता हे लाटू आपण शकतो. त्यामुळे की ज्या आपण भाज्या परतवून घेतल्या आहे ना त्यामुळे आपण ह्या लाटू शकतो, नाहीतर आपल्याला हे थापूनच घ्यावं लागतात. कारण ज्या भाज्या आपण आधी कच्च्या घेतो ना तर त्या लाटल्यानंतर त्या मध्ये मध्ये येतात आणि आपले परोठे तुटतात. म्हणून अशा प्रकारे आपल्याला हे भाज्या वाफवून घेतल्या तर त्याचा दुसरा हा एक फायदा होतो. तर बघा किती पातळ, अगदी चपातीसारखेच एकदम पातळ असे ठेपले आपल्याला हे लाटून घ्यायचे आहे. तव्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून घ्या. मी शक्यतो कुठलेही परोठे किंवा थालीपीठ करते ना तर तुपाचाच वापर करते, कारण तूप हे शरीरासाठी चांगलं आहे आणि तेल तेलाने कोलेस्ट्रॉल वाढतं, म्हणून शक्यतो तुपाचा वापर करा. आणि गावरान तुपच इथं मी वापरते.
दोन्ही बाजूनी आपल्याला असं तूप लावून घ्यायचं आहे आणि छान दोन्ही बाजूनी खमंग भाजून घ्यायचे आहे आणि फास्ट गॅसवरच भाजायचे, कारण आपण आता भाज्या परतवलेल्या आहे ना, त्यामुळे तुम्हाला भाजायला जास्त वेळ लागत नाही, भाज्या शिजायला वेळ लागत नाही. जशी चपाती आपण फास्ट गॅसवर कशी भाजतो अगदी तशाच प्रकारे दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचे आहे. खाऊ खूप मऊ लुसलुशीत असे हे पराठे तयार होतात. तुम्ही मुलांच्या डब्यासाठी देऊ शकता अशा प्रकारचे. तर तुम्ही बघू शकता किती मऊ लुसलुशीत, अगदी चपातीपेक्षाही मऊ असे आपले हे पराठे तयार झालेले आहे. तुम्ही हे दह्याबरोबर, सॉसबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. खूप छान लागतात आणि मुलांनासुद्धा समजणार नाही की यामध्ये तुम्ही भोपळा टाकलेला आहे की दोडका टाकलेला आहे. काही टाका, पण मुलांना अजिबात अशा पद्धतीने जर बनवले ना तर कळणार नाही. तर अशा प्रकारचे पराठे तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.